एक मोठं गाव होतं आणि त्याच्यामध्ये एक दानशूर आणि तितकाच हुशार व्यक्ती राहत होता. मग त्यांनी काय ठरवलं की आजूबाजूच्या सगळ्या गावच्या लोकांना त्यांनी जेवायला बोलावलं. माझ्याकडं पंचपक्वान्नाचं जेवण आहे, तुम्ही जेवायला या. आणि त्या व्यक्तीची ख्याती होती सगळीकडे, म्हणून प्रत्येक गावची मंडळी जथ्थेच्या जथ्थे, ग्रुपचे ग्रुप करून तिथं आले जेवायला. मग त्या व्यक्तीनं काय केलं की त्या सगळ्या लोकांना गाव वाईज, प्रत्येक गावची, या गावची पंगत इथं, त्या गावची पंगत तिथं, त्या गावची तिथं, असं सगळ्यांना पंक्तीनं बसवलं आणि त्यांना पंचपक्वान्न जेवायला वाढलं. फक्त वाढताना सांगितलं की मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तुम्ही सुरुवात करायची नाही आणि एक जेवणाचा नियम असेल तो नियम सगळ्यांनी पाळायचा. मग आता सगळेजण थांबले सगळे. मग त्यांनी सांगितलं सगळं वाढायचं झाल्यानंतर सगळं सांगितलं. मग ते सगळे पदार्थ पाहून हे करून प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटू लागलं होतं. पण आता ह्यांनी म्हटलं होतं ना मी सांगतो तुम्हाला, म्हणून सगळे थांबले होते. मग त्यांनी सांगितलं की काय करायचं, आपला जो हा हात आहे हा हात असा सरळ राहू द्यायचा, सरळ, वाकवायचा नाही. आपला हात न वाकवता तुम्ही जेवायचा आहे. आता असा हात धरल्यानंतर वाकवायचा नाही म्हणल्यानंतर तोंडाकडे जाणारच नाही ना. आता कसं जेवायचं? बऱ्याच जणांना पंचायत पडली, हे मी जेवायला बोलवलं नाही असं काय सांगत आहेत नियम की हात नाही वाकवायचा आणि तसंच जेवायचं. मग त्याच्यातल्या काही लोकांनी काय केलं की खाली पडून वाकडं होऊन तोंडाने जेवायला सुरुवात केली. काही लोकांनी काय केलं, पायानं प्रयत्न केला हात तोंडाकडे द्यायचा. त्यांचं सगळे तोंड भरले, सगळे अंग भरलं, हात भरले, पाय भरले, कपडे भरले, सगळे खर घाण, सगळे खरकट ह्यानं होऊन गेलं. त्यात माती मिसळली त्या खाण्यामध्ये, सगळं सगळं ते नुसतं बघायचा अवतार त्यांचा राहिला नाही. अशा प्रकारे बऱ्याच गावच्या झालं. पण एका गावच्या ज्या मंडळी होती सगळी, ते मात्र पद्धतशीर जेवत होते. त्यांनी काय केलं होतं, त्यांनी समोरासमोर पंक्ती बसवल्या, एकमेकासमोर बसले ते. आणि काय करायचं, यानं घास घ्यायचा आणि तसा तो घेतलेला घास सरळ तोंडात त्याच्या तोंडात घालायचा आणि त्या व्यक्तीनं काय करायचं, तसाच तो घास याच्या तोंडात घालायचा. म्हणजे हात न वाकवता, म्हणजे इकडं असं यानं द्यायचं आणि यानं इकडं असं द्यायचं. म्हणजे हात न वाकवता सुद्धा एकमेकाला सहकार्य केलं त्यांनी आणि त्यांनी भरगच्च भरपेट जेवले, व्यवस्थित त्यांचं जेवण, कसलीही घाण झाली नाही, काय त्या जेवणात माती मिसळली नाही, यांचे शरीर काय घाण झाले नाही, कपडे घाण झाले नाही, सगळ्या प्रकारानं यांना ते सगळं जेवण करता आलं. आणि त्या बाकीच्या लोकांनी जाताना त्या व्यक्तीला ज्यानं जेवायला बोललं होतं त्याला आपलं तोंड सुद्धा दाखवलं नाही, कारण दाखवण्यासारखी त्यांची अवस्थाच राहिलेली नव्हती. म्हणजे काय की सहकार्य एकमेकाला जर आपण केलं तर अशक्य त्या गोष्टी सुद्धा शक्य होतात. हे एका गावच्याच फक्त मंडळींना ते सिद्ध करता आलं. बाकीच्यांनी आपले आपले सगळे तोंड न दाखवण्यासारखे, कपडे न दाखवण्यासारखे, न भेटण्यासारखे अशा अवस्थेमध्ये आपल्या गावाकडे पळून गेले.